तर इतकी नावं माझ्याकडे आलेली आहेत, सगळ्यांचीच नावं या ठिकाणी वाचून दाखवणं अवघड आहे. जवळजवळ अडीचशे तीनशे नावं आहेत. त्याचबरोबर मी या ठिकाणी विनंती करतोय दिनकर चौगुले साहेब.
आमच्या गटाचा शिवसेना शिंदे गट हा एक मोठा शब्द झाला आणि लोकली बोलायचं म्हटलं तर चंद्रदीप नरके गट या गटामध्ये जो प्रवेश होत आहे त्या प्रवेशासाठी उपस्थित करवीरचे माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब, कुंभी कसारीचे व्हाईस चेअरमन, सर्व सन्माननीय संचालक, चंद्रदीप साहेबांचे बंधू अजित नरके साहेब, कुंभी बँकेचे सर्व सन्माननीय संचालक, व्हाईस चेअरमन, माझ्याबरोबर आलेले, माझ्यावर विश्वास ठेवून आलेले आनंदराव दादा, सर्जेराव तात्या, कृष्णात जांभळे, एस के पाटील साहेब आमचे, सुरेश रांगोळकर, संग्राम भापकर, आता सर्व सर्वांचीच नावं घेत नाही, दिनकर चौगले, अशोक चौगले, धामणी खोऱ्यातून विशेषतः या ठिकाणी उपस्थित झालेल्या माता भगिनी आणि आमच्यावर विश्वास असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण बंधू भगिनी, खरोखर आता मगाशी एस के साहेबांनी सांगितलं की दोन हजार एकोणीसची जी इलेक्शन होती की ती चंद्रदीप साहेब हारले आणि ती हारायला कुठंतरी आमच्या बँकेचा हातभार लागला होता, त्यामुळे साहेबांचा कदाचित आमच्यावर राग होता असं मला वाटतंय. कारण दोन हजार एक सतराला ज्यावेळी आम्ही सत्तेवर आलो बँकेत त्यावेळी साहेबांनी आम्हाला मदत केली, हे आम्ही आजही नाकारत नाही. ठीक आहे, काळायोगात आम्ही त्यावेळी काँग्रेसचं काम करत होतो, साहेब आमच्या उलट्या पक्षात होतं, त्यामुळं आम्हाला विरोध करणं क्रमप्राप्त होतं. आणि दोन हजार चोवीसला ज्यावेळी आमच्या बँकेची इलेक्शन झाली त्यावेळी साहेबांनी आपलं वजन दुसऱ्या लोकांच्या पार्टीत घातलं. आमची ती चूक आम्हाला त्यावेळी कळाली की बाबा दोन हजार एकोणीसला आपण जो विरोध केला होता तो कुठेतरी चुकीचा होता आणि ती चूक कुठेतरी सुधारायची होती, ही सल आमच्या मनामध्ये होती आणि ती ह्या निमित्तानं सुधारत आहे याचा आमच्या गटाला अतिशय आनंद होत आहे. आता ह्या गटात विलीन होत असताना काही लोकांनी अत्यंत महत्त्वाच्या भूमिका बजावल्या. आज आम्ही या गटात आलो, या गटात होऊन जाईल भविष्यात, पण ज्या लोकांनी या वाटाघाटीमध्ये अतिशय चांगलं काम निभावलं त्यांचं नाव आज या ठिकाणी घेण्यास क्रमप्राप्त आहे. मला वाटतं आमचे कुरुकलीचे मित्र बबन पाटील, मला वाटते माझे दहा ते पंधरा वर्षापासूनचे मित्र आहेत चंद्रदीप नरके साहेब. आमची मैत्री बघून त्यांना काय काय ते बोलायचे, बाबा नाही तू त्या एकनाथ बरोबर कशाला फिरतोस, पण त्याच बबननं कुठेतरी आम्हाला तुमच्यामध्ये आणून सोडलं आणि त्यामध्ये चांगली भूमिका निभावली. दुसरे नाव आहे आमचे भीमराव शेलार, त्यांनी सतत आमची पाठी घेतली की बाबा काही नाही, काही झालं तर ह्या गटामध्ये जायचं, तुमचा म्हणजे अन्याय झाला तुमच्यावर, त्या गटात तुमच्या अन्याय झाला, हे सतत आमच्या मता मनावर बिंबवलं आणि त्यामुळं कुठेतरी इकडे यायला सुद्धा त्यांचं सुद्धा योगदान मोठं आहे. विलास पाटील साहेब असतील, राहुल खाडे असतील, यांनी सुद्धा आम्हाला इकडे येण्यासाठी मोटिवेट केलं. अशा तऱ्हेनं <clears throat> निवास भाऊ वातकऱ्याने आम्हाला मदत केली बँकेत, <laughs> ते आहे म्हणजे चंद्रदीप नरके साहेबांच्या विरोधात जाऊन मदत केली, हे मी या ठिकाणी मान्य करतो. मग अशा तऱ्हेनं आमचं या गटामध्ये विलिनीकरण झालं. साहेब, आमची काम करायची पद्धत मगाशी अनुदादांनी सांगितली की आम्ही फील्डवर कसं कमी कमी असतो, कमी दिसतो. तुम्हाला आमच्या पी एस साहेबांच्या कार्यक्रमात सुद्धा फोटोत आम्ही कुठं फारसं दिसणार नाही, कारण आम्ही मागं मागं असतो. आमच्यात म्हणजे जिथं जायचं तिथं सुद्धा म्हणा काही जण फोटो दिसण्यासाठी धडपडत असतात, तसा आमच्यातला कोण धडपडणारा कार्यकर्ता नाही आहे. आमचं काम हे गनिमी काव्यात चालतं आणि हा गनिमी कावा तुम्ही बघितला, तुमची जी चार संचालक आमच्यात होती ती सुद्धा आम्ही आमच्याकडे घेतली तशीच. <laughs> त्यामुळं आणि तेवढीच नाही तर इतरही बरीच माणसं फोडण्यामध्ये आमच्या बँकेचा मोठा त्यावेळी वाटा होता. आता त्याच्या नेमकी उलटी परिस्थिती होईल. आता तुम्ही तुम्हाला मी परवा पण बोललो, काँग्रेसची माणसं म्हणजे गेली दोन तीन दिवस अत्यंत वाईट वाटलं काँग्रेस सोडताना. दोन तीन दिवस घरात माणसं हली नाहीत. कसं आहे, गेली दहा पंधरा वर्ष तिथे काम करत असताना आमचे अनेकांच्या बरोबर मैत्रीचे म्हणा, ऋणानुबंधाचे संबंध निर्माण झाले होते. हे सर्व मागे टाकून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमची काही अपेक्षा नाही, फक्त आमच्या लोकांना योग्य वेळी संधी, मान सन्मान मिळावा एवढीच अपेक्षा आहे. आता पक्षाबद्दल बोलायचं म्हटलं तर एकनाथ शिंदे साहेबांना गेली सव्वा दोन वर्ष संधी मिळालेली आहे. बंधूंनो, आपल्याला जसं कळतंय तसा एवढा पळणारा, एवढा धावणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळालेला नाही. आज इथं तर मला वाटतं लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळी आपण बघितलं की एकनाथ शिंदे रात्रभर जिल्ह्यात जोडण्या लावत फिरत होते आणि आम्हालाही बैठकीला बोलवलं होतं. आम्ही त्यांच्याशी बैठक त्यावेळी केली होती लोकसभेला मदत करा म्हणून, याही गोष्टीचं नमूद करतो. आणि नेमकी त्यांचीच छाप पडलेले चंद्रदीप नरके साहेब आपल्याला या ठिकाणी उमेदवार म्हणून लाभणार आहे, कारण त्यांनी सुद्धा आम्ही विरोधात जरी असलो तर आम्ही आमच्या चर्चेत सुद्धा हे मान्य करायचं की नरके साहेबांचा संपर्क आणि त्यांची संपर्क करण्याची जी पद्धत आहे ती खरोखर चांगली आहे. ठीक आहे, शत्रूचे काही दोष जे चांगले ते आपण मान्य करायला पाहिजे आणि ते मान्य करून जायला पाहिजे. आम्ही आमच्या नेत्यांना सुद्धा सांगायचो, बघा तो माणूस सकाळी सहा वाजल्यापासून फिरतो, रात्री दहा वाजेपर्यंत आपल्या घराकडे येत नाही. आपण कुठलं ते मी म्हणतो तेवढं नाही जमलं तर पन्नास टक्के सुद्धा आपण शिकलं पाहिजे. ही चर्चा आमची त्या गटात सुद्धा असायची.
असा माणूस आपल्याला यावेळी निवडायची संधी मिळते, आम्हालाही संधी मिळते, याचा कुठेतरी आम्हालाही आनंद आहे. चंद्रदीप साहेबांच्या माध्यमातून ते सत्तेत नसताना सुद्धा गेली पाच वर्षे त्यांनी संपर्क आपला कमी केला नाही. आणि मला वाटते आता पन्नास साठ कोटीची कामं सुद्धा आपण साहेब मतदारसंघामध्ये आणलेली आहेत. म्हणजे सत्ता असो नसो, त्या माणसाला नेहमी आपल्या मतदारसंघातील लोकांची, माता भगिनींची काळजी असते. चंद्रदीप साहेब मगाशी आमच्या भगिनींनी मत व्यक्त केलं की पंधराशे रुपयाचं महत्त्व आपण सांगितलं. चंद्रदीप साहेब या समितीचे अध्यक्ष आहेत. मी परवा त्यांना विचारून घेतलं तर साहेबांनी त्र्याण्णव चौऱ्याण्णव हजार आपल्या मतदारसंघातील महिलांना या योजनेचा लाभ दिला. म्हणजे केवढं व्हॉल्यूम आहे बघा, साधारण एक लाख वीस हजारच्या आसपास महिला असतील, त्यातली त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव हजार महिला भगिनींना लाडक्या बहिणीचा लाभ मिळतो. हे आपल्या दृष्टीने खरोखर आनंदाचं आणि अभिमानाची अशी घटना आहे. असा माणूस आपल्याला दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे. त्यासाठी साहेब आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही कुठेही प्रयत्नात कमी पडणार नाही. आमच्या कामाची पद्धत तुम्ही हळूहळू बघाल, तुमच्या कामाची पद्धत आम्हाला हळूहळू कळेल. आपण एकमेक काय म्हणतात की समजून घेऊन पुढे जाऊया, एवढीच या निमित्ताने मी अपेक्षा करतो. आणि या दसऱ्याच्या पवित्र दिवसामध्ये आमच्या गटाचं आपल्या गटामध्ये जे विलीनीकरण होत आहे, मी परमेश्वर चरणी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की आमच्या गटामुळं आपल्या विजयाला कुठेतरी हातभार लागला जावा आणि ती पुण्याई आम्हाला मिळावी, एवढंच या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आमच्यावर विश्वास ठेवून प्रचंड संख्येने आपण माता भगिनी बंधू तरुण मित्रांनो या ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.